आज आपण पाच किलो कैरीचं लोणचं बनवतोय. मस्त पाच किलो कैऱ्या आहेत आणि एकदम ह्या ताज्या ताज्या कैऱ्या आहेत, आत्ताच तोडून आणलेल्या आहेत एक दोन तासापूर्वी. त्याला मी स्वच्छ एका पाण्याने अगोदर धुतलं, हे दुसरं पाणी आहे आणि याला पाण्यात भिजवून ठेवलं एक तासभर. आता आपण यातून या पाण्यातून दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. पण या कैऱ्या अशा चांगल्या, याला चीक असतो ना, म्हणून ह्या कैऱ्या अशा स्वच्छ असं आपण हाताने चोळून चोळून धुवून काढायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता मी या सगळ्या कैऱ्या काढून घेते, टाकते ते चालू ठेव. आता हे स्वच्छ मस्त त्या कैरी आपण पाण्यातून काढून घेतली, स्वच्छ धुतली अगदी. आता याला कॉटनच्या कपड्याने आपण एक एक कैरी अशी चांगली पुसून घ्यायची, त्याच्यात पाण्याचा एकही कण राहता कामा नये. अशी स्वच्छ एकदम याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचंय. असं कॉटनच्या कपड्याने स्वच्छ आपण या सगळ्या कैऱ्या पुसून घेऊया. या कैऱ्यात ना मी स्वच्छ असा कॉटनच्या कपड्याने आता पुसून घेतल्यात. आता आपण ना याला असे तुकडे करून घेऊया. याची कोय बाजूला काढायची आणि असे चार तुकडे करून घ्यायचे मोठे मोठे, कारण की आपण मस्त सुकं असं खारं लोणचं करणार आहोत. ठीक आहे. आता मी या सगळ्या कैऱ्या कट, आता आपण ना ही कैरी आहे ना कट करून घेऊया. चार भाग करायचे एका कैरीचे. आता हा वरचा भाग आहे ना देठाचा, हा काढून घ्यायचा असा, याला चीक असतो. आणि मग ही कैरी होय ना ही अशी काढून घ्यायची. या कैऱ्या ना वरून झाडावरून काढल्या आहेत ना, तर काही अशा वरून पडल्या आहेत. या खराब कैऱ्या नाहीत, चांगल्या कैऱ्या आहेत, हे बघू शकता. हे बघा, ही कोय अशी काढून घ्यायची आणि नंतर याला असे मोठे मोठे तुकडे करायचे. आता मी अशाच पद्धतीने हे सगळे तुकडे करून घेते. आता बघू शकता कैरी मी मस्त चाकूने ह्या चाकूने कट करून घेतले. हे बघा, आता ह्या कैरीवरचं जे कडक असं साल असतं ना, हे हे आपल्या हाताने जेवढं निघेल तेवढं आपण काढून घ्यायचं असं अशा पद्धतीने, नाहीतर मग लोणचं लवकर खराब होतं. ठीक आहे. आणि याच्या आतमधली जी कोळी वगैरे होती ना, हे हे बघा कोळी कोळी ही सगळी मी काढली. एवढा कचरा निघालाय, पाच किलो कैरीमध्ये एवढा कचरा निघाला आणि ही एवढी कैरी आपल्याला मिळाली. आता इथे मी अर्धे कापले आणि इथे पण अर्धे कापले, बघू शकता. आणि काही कडक असा बाटा आहे तो मी बाजूला ठेवलाय, हा बघा असा खराब झालाय तो. तर आता आपण याला हळद मीठ लावून घेऊया. घेतलाय तर टोपामध्ये आपण ही कैरी टाकून घेऊया सगळी.
कैरी घेताना ना एकदम ताजी आणि कडक घ्यायची कैरी बघून. आता ही तर एकदम ताजी ताजी झाडाचीच काढलेली म्हणून प्रश्न नाही. बघा असा कोळी असते ना कवळी, ती काढून घ्यायची, नाही तर लोणचं लवकर खराब होतं. हे बघा अशा पद्धतीने मी बहुतेक काढून घेतले. थोडंफार राहिली अशी कडक साल तरी चालेल, पण एकदम नाही राहिली पाहिजे. आता इथं मी शंभर ग्राम मीठ घेतले, त्याच्यात टाकूया आपण, आणि पन्नास ग्राम हळद. आता या हाताने छान आपण मिक्स करून घ्यायच्या कैऱ्या. अशा छान मिक्स करून घ्यायच्यात कैऱ्या सगळ्या. हळद आणि मीठ सगळ्या कैऱ्यांना लागलं पाहिजे असं. आणि आता ह्या कैऱ्या ना छान मिक्स झाल्या की आपण कडकडीत उन्हाखाली सुकवून घ्यायच्या ते एक दिवस. छान मसाला लागला पाहिजे कैऱ्यांना, हळद आणि मीठ छान लागलं पाहिजे असं. खालीवर खालीवर छान लावून घ्यायचं असा. आणि आता मी ह्या कॉटनच्या कपड्यावर याला अशी एक एक करून आपण सुकवून घ्यायची, अशा लावून घ्यायच्या, म्हणजे त्या पटकन सुकल्या जातात कैऱ्या. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण मस्त उन्हात आता ह्या कैऱ्या आपण सुकायला ठेवल्यात. तर त्याला आपण चार ते पाच तास चांगलं कडकडीत उन्हाखाली सुकवून घेऊया. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही फॅन खाली पण सुकवू शकता. आता ह्या चांगल्या सुकल्यावर बघूया. आता तुम्ही बघू शकता कैरी मस्त आपली सुकली आहे, याच्यातलं सगळं मिठाचं पाणी निघून गेले. उन्हावर उन्हावर कडकडीत उन्हात आपण याला ना दोन ते तीन तास सुकवून घेतली. आता याला बाजूला ठेवूया. आणि आता मी तवा गरम करायला ठेवला आणि याच्यात आपण मेथी टाकूया. ही मेथी शंभर ग्राम आहे. आता ही मेथी आपण छान अशी भाजून घेऊया. जास्त अशी करपवायची नाही, हलकीच भाजायची, फक्त अशी गरम करून घ्यायची. बघू शकता मेथी छान भाजली आहे आणि मेथीचा कलर पण चेंज झाला. जास्त असं करपवायची नाही. आता आपण काढून घेऊया. आता जिरं भाजून घेऊया. आता जिरे सुद्धा छान भाजलेत, बघू शकता. आता आपण जिरेही काढून घेऊया. त्यातच आपण लवंग आणि मिरी पण भाजून घेऊया.
हलकंसं असं भाजायचं आहे, जास्ती नाही. आता मी गॅस बंद करते. हे आपण काढून घेऊया. आता लोणच्याचा मसाला जो आपण केला ना तो छान थंड करून घेतला आहे मी, बघू शकता. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करूया. आता बघू शकता लोणच्याचा मसाला मस्त मी मिक्सरला फिरून घेतला, एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही, मिडियम असा करून घ्यायचा बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, आता आपण याला बाजूला करू. आणि तेल खूप गरम आहे, याला थोडंसं आपण थंड होऊन देऊया, नाही तर आपले मसाले जळतील, म्हणून हे तेल जरा आपण फॅनखाली थंड करून घेऊया. आता तेल थंड झालं, हे बघा आपल्या हाताला सोसवते असं थंड करून घेतलं, एकदम एकदम थंड नाही, थोडंसं नॉर्मल थंड पाहिजे. आता याच्यात मी हिंग घेतलं इथे, ते हिंगसुद्धा आपण टाकूया या तेलामध्ये. आणि ही राई आहे, राईची डाळ आहे, ही सुद्धा याच्यात टाकूया. छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि ठेवून देऊया आपण. आता आपण ह्या कैऱ्या घेतल्यात, आता कैऱ्यावरती आपण टाकूया मीठ. ते बघू शकता मी मीठ टाकते. आधी पण आपण मीठ लावलं होतं, याला पाव किलो मीठ लावलं होतं, ते धुवून गेलं. आपण याला रात्रभर पाण्याखाली ठेवलं, नंतर सुकवलं दोन तीन तास उन्हावर, तर ते मीठ निघून गेलं. ठीक आहे, आता हे मीठ आहे ना, हे मीठ छान आपण मिक्स करून घ्यायचं. परत याच्यावर अजून मी दीड चमचा हळद टाकली आणि जो आपण बनवलाय ना मसाला तो सुद्धा आता आपण याच्यावर टाकायचा आहे. अर्धा टाकायचा आणि अर्धा ठेवून द्यायचा. आता हा आपण छान मिक्स कर हातानेच मिक्स करून घ्यायचा. आपण ह्या काय गं आपण ह्या लोणच्यामध्ये ना लाल तिखट वगैरे असं काही घालणार नाही, आपण तिखट लोणचं करत नाही. आपण ह्या वर्षी गेल्या वर्षी आपण तिखट लोणचं दाखवलं होतं पाच किलोचं. आता ह्या वर्षी पाच किलो कैरी घेतलेली, पण ही कैरीची साल वगैरे सगळं काढून आता ही तीन किलो कैरी झाली. तर ह्या वर्षी ना आपण खारं लोणचं करतोय. जे पिवळं लोणचं असतं ना गावाकडे करतात पारंपरिक, त्याच्यात तेल फार कमी लागतं. याचा आपण तेलाचा फार कमी वापर करून हे लोणचं तयार करणार आहे आणि हे वर्षभर छान राहतं हे लोणचं, जराही खराब होत. ठीक आहे, फक्त आपण काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. ह्या ह्या कैरीला ना बिलकुल हात पाण्याचा हात वगैरे असा लागला नाही पाहिजे, म्हणून आपण ही कैरी छान अशी सुकवून घेतली. आता हे खालीवर असं छान करायचंय. आणि याच्यातच इथे बघू शकता एक वाटी मोठी मी लसूण घेतले, हा पण याला टेचायचा नाही, पण हा लसूण आपण हा असाच टाकायचा आहे. ठीक आहे, मध्ये आता जे आपण तेल केलंय ना गरम, आता तीन किलो कैरीला ना मी इथे अर्धा किलो तेल घेतलेलं आहे. अर्धा किलो तेलामधून अर्धा बाजूला ठेवलंय आणि अर्धा तेल घेतले. आता हेही तेल आपण याच्यावर टाकून द्यायचंय.
आणि छान मिक्स करून घ्यायचं, हातानेच करून घ्यायचे, थंड झालेलं आहे तेल अशा पद्धतीने. आता जो राहिलेला मसाला आहे ना तोही आपण परत टाकून देऊ आणि परत याला छान असं मिक्स करायचं. हे बघा, आपण या लोणच्याला एकदम कमी तेलात बनवतोय, म्हणजे कोणी ज्याला तेल कमी वगैरे खायचं असेल ना, तेल जास्ती कोणाला चालत नाही, त्या माणसांसाठी हे लोणचं आहे. एकदम हे खारं लोणचं आहे, खूप छान लागतं भाकरीबरोबर खायला. तर अशा पद्धतीने हे आपलं लोणचं मस्त बनवून तयार झाले. आता हाताने छान मी मिक्स करून घेतले. आता आपण याला बरणीत भरूया. आता इथे बघू शकता मी एक काचेची बरणी घेतली. ही काचेची बरणी स्वच्छ धुतली आहे, म्हणजे मी आजच याला नवीनच आणली ही काचेची बरणी. हिला स्वच्छ आधी धुतली आणि अशी वाफ दिली आहे, हिला हिंगाची वाफ देऊन घेतली. ठीक आहे, आता ह्या बरणीत आपण हे लोणचं भरून घेऊया. खारा तेल घेतले, ते छान कडकडीत तापले हे बघा. आता आपण गॅस बंद करूया आणि हे तेल अर्ध तेल आपण काढून, अर्ध तेल मी घेते आणि इथे अर्ध तेल घेतलं. आता इथे बघू शकता मी एक काचेची बरणी घेतली. ही काचेची बरणी स्वच्छ धुतली, म्हणजे मी आजच याला नवीनच आणली ही काचेची बरणी. हिला स्वच्छ आधी धुतली आणि अशी वाफ दिली आहे, हिला हिंगाची वाफ देऊन घेतली. ठीक आहे, आता ह्या बरणीत आपण हे लोणचं भरून घेऊया. खार कैरी असं म्हणतात आमच्याकडे, तर याच्यात लाल तिखट वगैरे टाकलं जात नाही, खाराची कैरी असं म्हणतात. ही खूप खायला चविष्ट लागते भाकरी बरोबर. ठीक आहे, आता आपण हिला ना आपण बरणीत भरूया. आता बघू शकता आपण पूर्ण लोणचं याच्यात भरून घेतलंय. तीन किलोचीच ही बरणी आणि लोणचं सुद्धा आपलं तीन किलोच झालंय. असं पाणी वगैरे ठे ठेवायचं नाही, असं लांब जिथं आपला हातबोट लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं, म्हणजे लोणचं खराब नाही होणार. पाण्याचा हात लागला की लोणचं खराब होतं. आणि जे आपण मगाशी इथं बघू शकता, हे बघा तेल जे अर्ध टाकलं होतं आणि अर्ध राहिलं होतं ना, ते सुद्धा आता आपण याच्यात ओतून घ्यायचंय.
आता मी हे सगळं तेल ओतून घेतले, तर याच्यावर तुम्ही बघू शकता वरती ना हिंग आणि राई राहिलेली, राईची जी डाळ म्हणतात ना ती राहिलेली. हिंग वर राहिलं ना काय होतं, ह्या लोणच्याला ना बुरशी वगैरे येत नाही. जर तुमच्याकडे खडा असेल, माझ्याकडे जेवढा खडा होता ना तेवढं मी मिक्सरला फिरून घेतलेलं. तर तुमच्याकडे जर खडा हिंग असेल ना तो असा वरती ठेवायचा आणि नंतर झाकण लावायचं. आणि एक दोन दिवसांनी ना याला मस्त असं हलवून घ्यायचं. एक दोन दिवसांनी परत बघायचं लोणचं मुरलंय की नाही, आणि छान असं हलवून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचं चमच्याने आणि परत ठेवून द्यायचं. तर अशा अशा पद्धतीने हे आपलं खारं लोणचं बनवून तयार आहे. जर तुम्हाला हे खाऱ्या लोणच्याची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata bye bye. आता आपण याला मस्त झाकण लावून ठेवूया.